गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre, Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
हिरा शुगर फॅक्टरी संकेश्वर आणि संकेश्वर नगरपालिका यांचे मळी मिश्रित आणि ड्रेनेजचे पाणी हिरण्यकेशी नदीमध्ये मिसळत असल्यामुळे संबंधित नांगनूर, खंदाळ, अरळगुंडी, कडलगे आणि इदरगुच्ची या गावांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी 12 जून 2024 रोजी हिरण्यकेशी आणि नांगनूर पंचक्रोशी पाणी हक्क संघर्ष समितीने गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांना निवेदन दिले होते. 2 सप्टेंबर पूर्वी जर यावर उपाययोजना केली गेली नाही तर नांगनूर बंधारा येथे जलसमाधी घेण्याचा इशारा यावेळी देण्यात आला होता. युवा नेते अमरसिंह चव्हाण यांनी या जलसमाधी आंदोलनासंदर्भात नांगनूर बंधारा येथे आपल्या कार्यकर्त्यांसह आज भेट दिली.
2 तारखेला आम्ही जलसमर्पण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रशासनाला अजून 4 दिवस शिल्लक आहेत. 4 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रशासनानं चांगल्या पद्धतीचा निर्णय करून आजही अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळेल आणि तो न्याय मिळवून द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.